की 4 वर्षापूर्वी ही संकल्पना का आली, तर हल्ली वाचनाची, लिहिण्याची, चित्र काढण्याची ह्या सगळ्या ज्या गोष्टीच्या ह्या ज्या आवडी आहेत ह्या विद्यार्थ्यांकडनं, मुलांकडनं कमी व्हायला लागल्यामुळे 4 वर्षापूर्वी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना म्हटलं की अशी अशी तुमची एक मदत लागेल आपल्याला, की आपण एक वार्षिक काढतोय जे गोव्यामध्ये पहिलं वार्षिक असेल, असं कुठलं असं कोणीही असं मॅगझिन काढत नाही जे मुलांसाठी पूर्णपणे वाहिलेलं असेल. त्याच्यात मुलांच्या कथा, मुलं ज्या लिहितात त्या कविता, त्यांची चित्र, त्यांची वेगवेगळ्या प्रकारची माहिती, या सगळ्या गोष्टी याव्यात. आणि मुख्यमंत्र्यांनी त्या गोष्टीला सपोर्ट केल्यामुळे, पाठिंबा दिल्यामुळे गेली 4 वर्षे आपण सलगपणे हा उपक्रम करत आहोत, हा विशेषांक आपण काढत आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक अंक आहेत, गोव्यामध्ये अशा प्रकारचा अंक नाही आहे. त्यामुळे सरकारच्या म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या पाठिंब्यामुळे हे सगळं साकार होत आहे. दुसऱ्या बाजूने आपण गेल्या वर्षीपासून अखिल goa पहिली ते चौथी असं प्राथमिक स्तरावर चित्रकला स्पर्धा आयोजित केली. गोव्यातली सर्वात मोठी चित्रकला स्पर्धा म्हणजे पहिलीमध्ये शिकणारी एखादी मुलगी, एखादा विद्यार्थी 11,000 रुपयाचं बक्षीस मिळवू शकतो, हे या स्पर्धेनं सिद्ध केलं. आणि या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे आणि भरघोस प्रतिसाद गोव्याभरातून मिळतो. आजही माझ्या कार्यालयामध्ये प्रवेशिका आलेल्या आहेत. दुर्दैवाने आपण मुदतीनंतर आलेल्या प्रवेशिका घेतलेल्या नाही आहेत. आणि ही स्पर्धा एवढी आपण काटेकोरपणे त्याचे हे सगळ्या गोष्टी पाळलेल्या आहेत की शेवटच्या दिवशी 5:30पर्यंत आलेल्या प्रवेशिकाच घेतल्या, सुमारे 225च्या आसपास होत्या. आणि त्यानंतर किमान 50 प्रवेशिका ज्या आलेल्या आहेत त्या आपण घेतलेल्या नाही स्पर्धेमध्ये. आणि दुसऱ्याच दिवशी निकाल आपण जाहीर केलेला आहे. म्हणजे त्या एक परीक्षक आपल्या इकडे बसलेले आहेत, नारायण पिसुर्लेकर, वृषाली मेहता. त्याच दिवशी संध्याकाळी रात्री 1, 2, 3 तास खर्च करून ह्या म्हणजे ते जे फार शिकलेले चांगले चित्रकार आहेत, छायाचित्रकार आहेत, फाईन आर्ट्स केलेलं आहे त्या लोकांनी, रदिमा जोगळे, वृषाली मेहता आणि नारायण पिसुर्लेकर ह्या लोकांनी त्याच दिवशी स्पर्धेचा निकाल लावला. आणि आपण एकदम पारदर्शक पद्धतीने कुणाचीही शिफारस न घेता किंवा संपादकाला वाटलं किंवा अजून कोणाला वाटलं म्हणून एखाद्याला बक्षीस द्यावं असंही नाही. उलट माझ्या कुठल्याही कर्मचाऱ्याच्या मुलाला इथे या स्पर्धेमध्ये भाग घेता येत नाही, हे त्यातलं विशेष आहे. त्यामुळे संपूर्ण गोमंतकातील विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा खुली होती. वाचनाची आवड मुलांना का व्हावी हे बोलण्यासाठी मी आज मुद्दामून एक पाहुणे इकडे बोलावलेले आहेत, डॉक्टर प्राध्यापक अनिल सामंत, मराठी अकादमीचे अध्यक्ष. ते आपल्या चांगल्या शैलीमध्ये तुम्हाला सांगतील की का आत्ता आपण बोलत होतो मग खाली बसून की आता AIच्या जमान्यामध्ये चित्र काढायचं म्हटलं तरीही मुलं AIचा वापर करतात, मोबाईलचा वापर करतात. कथा लिहायची, मी त्यांना सांगत होतो की पुरवणीला कॉलेजमध्ये शिकणारी मुलं आपल्याला कथा पाठवतात, कविता पाठवतात. मी त्या कथा डाऊट आला, संशय आला म्हणून आपण AIमध्ये टाकून विचारलं, ChatGPTला विचारलं आपण की तुम्ही केलेलं आहे का, तर काही कथा, काही कविता 99% मीच केलेल्या आहेत असं AI सांगतो. म्हणजे एवढं आपण आता सगळेजण असे आयडिया चोरत आहोत, आपण घेत आहोत. अशा वेळी कल्पकतेला वाव द्यावा म्हणून हुप्पा हुयाची निर्मिती आणि त्याचा हा प्रसार सुरू आहे. माझ्या पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यांना विनंती आहे की हा अंक म्हणजे आपण गेली ते 4 वर्ष काढतोय सलगपणे, पण 300-400च्या आसपास कॉपी याच्या राज्यावर खपतात, जास्त कॉपी जात नाहीत. शिक्षकांची संख्या गोव्यात 17,000च्या आसपास आहे.
त्यातल्या त्यात मराठी शिक्षकांची संख्या 5-6 हजाराच्या आसपास आहे. किमान हा अंक प्रत्येक शाळेमध्ये जावा, प्रत्येक शिक्षकाने तो वाचावा, किमान 1000 प्रती तरी विकल्या जाव्यात असा आमचा प्रयत्न असतो. दुर्दैवाने तसं होत नाही, पण माझी अपील आहे, माझं आव्हान आहे सर्वांना की या चांगल्या प्रकल्पाला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्यावा, पालकांनी, शिक्षकांनी आणि विशेषतः विद्यार्थी जे तुमचे आहेत.